क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
शिकारीच्या उद्देशानं आंबेगाव येथील शासकीय वनात गावठी बॉम्ब पेरणाऱ्या तीन आरोपींना सावंतवाडी वन विभागाच्या टीमनं आज शुक्रवारी सकाळी कारवाई करत ताब्यात घेतलं. आंबेगाव येथील शासकीय वनात वारंवार आढळून येत असलेल्या वृक्षतोड आणि शिकार यांच्यावर प्रतिबंध आणण्याच्या उद्देशानं काल रात्री घात लावून बसलेल्या वनविभागाच्या गस्ती पथकास आंबेगाव येथे असलेल्या वन सर्वे क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये भल्या पहाटे तीन इसम अबीर प्रकाश अंगचेकर राहणार सांगेली खालचीवाडी वय तीस वर्ष, चंद्रकांत शंकर दळवी राहणार आंबेगाव म्हारकटेवाडी वय वर्ष पन्नास, शांताराम गोपाळ राऊळ राहणार सांगेली टेमकरवाडी वय सेहेचाळीस वर्ष गावठी बॉम्ब पेरताना आढळून आले. आरोपींना अटक करून वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आज दुपारच्या दरम्यान आरोपींना सावंतवाडी येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.